त्याला मोड बघा किती छान आले. दोन चिबूड आपल्या बागेतनं काढलंय. बघा कसे तोंड बघा किती हसतायत ती दोघांची. आता येऊन बघितलं तर ह्या दोघांनी की सुरुवात केलेली आहे. तर पटपट. आणि पत्रे ओले आहेत का झालेले? धूर किती आला बघ घरामध्ये, बापरे.
मला वाटलं इथं पुढे
पावसाचं किती काळा किती वाजले पावसाचं काम कसं चालू आहे मग दिवस वाया चालले. तर ही बघा, ही केळ आता पिकायला सुरुवात झालेली आहे, जी आम्ही ना काल काढली होती. काल काढली ना त्यावेळेस फक्त एकच केळं, हे बघा ह्या साईडचं आहे ना ते जरा पिवळसर झालं दिसलं होतं. हे बघा हे वालं, हे थोडंसं खराब आहे इकडचं, बघा कुठे गेलं हे बघा, हे काढून टाकायचं आहे, खराब आहे ते. पण बाकीची केळी बघा आता पिकायला की नाही सुरुवात झालेली आहे. वेलची केली आहे ती. आणि ही वेलची केली असत ना ते आम्ही जास्त करून कुणालाच देतो खायला, त्याला आवडतात वेलची केली. आणि ह्या केल्यामुळे कशी सर्दी वगैरे होत नाही ना, त्याच्यामुळे कुणाला आवडतात ही केळी खायला. आता पिकतील आता आज, म्हणजे आज बघा पिवळी तर झालेली आहेत, संध्याकाळपर्यंत मस्त असं घड आपला तयार होईल. आणि इथे वाटाणे भिजवले होते, त्याला मोड बघा किती छान आले. ह्याची भाजी आज करायची. आज सकाळी सकाळी जरा जेवणाची तयारी करते लवकर. आणि ते डाळ आता काढले मी, मूग डाळ आणि तूर डाळ असते ना ते मिक्स, आणि ते तांदूळ काढलेले आहेत, धुवायचे बाकी आहेत. हे बघा हे भात थोडासा मी जास्त बनवते, दोन वेळचा एकदमच लावते. कुणालचे बाबा मोठ्या मोठ्याने ओरडतायत, मला हाक मारतायत, त्यांना काहीतरी सापडले. बघू दे काय
ये तुझ्या एकटीसाठी.
कधी पिकला हा चिबूड आहे ना, एवढा लहान
हा मग ते त्याला खत घातलेलं ना देशी, लहानच होणार ते.
लहान जातीचे आहेत काय ते.
हा फळं लहानच आहे.
बघा ते समोर आहे ना आंब्याचं झाड, तिथे ना चिबूडची वेल रुजली होती. आणि हे पहिलं फळ चिबूडचं आपल्याला सकाळी सकाळी सापडलेलं आहे. इथे थोडंसं डंख मारलेलं दिसतंय फळमाशीने, पण चांगलं आहे ते, कारण पिकलं आहे ना, चांगलं आहे बघा. हे असं पहिलं फळ. आणि काकासुद्धा आपले आलेले आहेत ते बघा, दुसरे काका पण आता येतील. आणि आपले चंगे मंगे बघा खेळून बिळून आलेले आहेत. त्यांना ना आज आंघोळ घालायची, त्याच्यामुळे सगळ्यात आधी हे बघा हे पाणी तापत ठेवलं ना, आज वाघ्या शेरूसाठी पाणी तापत ठेवलं आहे लवकर. ह्यांना पहिला आंघोळ घालणार आणि मग बाकीच्यांच्या. वाघ्या आता चपाती पपाती खाऊन झालेली आहे. शेरू काय झालं बेटा?
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर थोडासा पाऊस थांबला आहे, त्याच्यामुळे एक राऊंड मारायला बघा आम्ही आलेलो आहोत. आणि आता राऊंड मारता मारता दोन चिबूड आपल्याला सापडलेले आहेत. आता नसतं बघितलं ना, चेक नसतं केलं तर चिबूड खराब झाले असते, पूर्ण असे पिकलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते, हां दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने, घरामध्ये ठेवलेले आहेत ते.
जवळजवळ 1 झालं.
आता आज काय बागेतलं काम होणार नाही, कारण हा पाऊस आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं राहू देत, घरातच म्हटलं करूया.
4-5 चांगले झाले.
नंतर थोडंसं थांबला ना तर म्हटलं करू थोडंसं, पण आज काय होणार असं वाटत नाही आहे. उगाच म्हटलं वेळ वाया घालून पण काय उपयोग नाही ना. आता कुणालची सुट्टी आहे आज, म्हणजे 3 दिवस कुणालला सुट्टी आहे ऑफिसला, त्याच्यामुळे विचार चालू आहे की घरातलं हे साफसफाई थोडंसं म्हटलं करून घेऊया, कारण आता बघा बाहेरचं होत नाही आहे, तर निदान म्हटलं घरातलं तरी होईल, कारण नंतरला मग सगळं मॅनेज करणं ना खूप कठीण जाणार आहे. कारण आपलं बघा आता बांधकाम पण चालू आहे. हां, बांधकामाचं सांगते, आता आज जर का पाऊस जास्त असेल तर नाही येणार ते काका. काका आता आले होते ना दूध द्यायला, तर ते म्हणाले पावसाचा अंदाज घेऊन मग आपलं बांधकाम चालू होईल, नाहीतर मग बंद राहील आज. बघू आता पुढचं कसं काय ते तुम्हाला मी नंतरला दाखवीनच. चला आता पाऊस सुरू झाला, चला बघून घ्या आणि चला घरामध्ये.
कारली आहेत 6-7
किती झालं तयार?
तयार, एक झालाय मोठा, पण ते बाकी सहा असे असे एवढे एवढे आहेत, ते सगळे एकदम तयार होते, 6-7 होते.
मग हां ते बघू नंतर. चला घरातलं आज म्हणजे विचार चालू आहे घरामध्ये साफसफाई करायचा, म्हणजे आपली पडवी वगैरे आहे ना, आणि हॉल वगैरे जरा क्लीन करून घेऊया. खूप घरामध्ये घाण झालेली आहे, इतकी घाण झाले ना, जाळे वगैरे इतके बाबा लागलेत ना, काय तुम्हाला सांगू बोला, इतकं हे झालेलं आहे. कारण आता बघा चूल पेटवतो ना घरामध्ये, तर धुरामुळे ना असे जाळे वगैरे भरपूर लागतात. तसं वरच्यावर आम्ही साफ करतो, पण तरी पण असं आता झालेलं नाही की कधी हॉल वगैरे क्लीन होते. किचन पण सेम तसंच. तर कुणालच्या बाबांना म्हटलं की करून घेऊया थोडंसं, एक तासाचं काम आहे आणि कुणाल पण आहे ना जोडीला, तर म्हटलं होऊन जाईल. चला थोडंसं म्हटलं किचनचं आवरून घेते. ही बघा, ही 2 फळं काढली आपल्या बागेतनं चिबूडची, आणि वेलीवरतीच बघा पिवळी धम्मक झाली होती. किती मस्त बघा. आता अजून काही नरम नाही पडलेत, जरा थोडेसे नरम पडले ना म्हणजे उद्यापर्यंत आपल्याला कापता येतील ही चिबूड. हा काय पाऊस चालू झाला आणि ते आंघोळीला पण बघा सुरुवात झालेली आहे. शेरू
बोकड्या जास्त नाही आहेत, एका
नाही आमच्या ह्या ना बोचड्या वगैरे नसतात वाघ्या शेरूला जास्त नाही, कारण आपण साफसफाई ठेवतो ना तेवढी.
ते दुसऱ्या कुत्र्यामध्ये जातात ना, ते एका दुसऱ्या एका दुसऱ्या.
पण ते कसं आंघोळ करताना थोडंसं लक्ष देऊन आपण करतो ना. चला आता ह्याची आंघोळ झाली का वाघ्याची, तोंड बघा किती हसतायत ती दोघांची. आंघोळ नको, पाणी नको. तो बघा, तो कसं गपचूप बसलाय तो बघा वाघ्या. <laughs> तुझा पण टर्न आहे, घाबरू नकोस बाबू. नाव नाव करायची आज, नाव नाव करायची. बघा तोंड कसं खाली बघा. हां तुला सगळं कळतंय. हां आंघोळ करायची असली ना का अशी चोरगिरी असते आमची. बघा डोळे बघा, डोळे बघा.
तर आज दुपारचं जेवण बघा मी काय काय केलं आहे, झटपट तुम्हाला दाखवतो. ही मेथीची भाजी, सिमला मिरची फ्राय केलेली आणि ही काळ्या वाटाण्याची भाजी केलेली, डाळ भात आणि असं केळीच्या पानामध्ये वाळायला घेत होती. तेवढ्यात पाण्याची गाडी आली, त्याच्यामुळे कुणाल आणि कुणालचे बाबा गेले पाणी भरायला. तर म्हटलं आता ते येईपर्यंत म्हटलं पटकन वाढतं जेवण आणि चपाती वगैरे पण आहे. बाहेर पाऊस पण चालू आहे. तर काल तुमच्यापर्यंत बघा व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण रेंज. म्हणजे आता गेले 2-3 दिवस झाले इतका पाऊस पडतोय, त्याच्यामुळे रेंजचा इतका प्रॉब्लेम आहे ना. आधीच इथे ना रेंज आमच्याकडे कमी आहे आणि पाऊस पडला की त्यात अजूनच रेंजचा प्रॉब्लेम होतो. म्हणजे खूप प्रयत्न केले मी. रात्री बरोबर 9 वाजता आपला व्हिडिओ की नाही अपलोड होता, तसं शेड्यूल मी केलेलं असतं. पण काल दिवसभर म्हणजे दुपारपासनं मी व्हिडिओ अपलोड करायला लावलेला होता, पण रेंजमुळे व्हिडिओज काही अपलोड होत नव्हता, कारण पाऊस. कारण 2-3 दिवस झाले पाऊस खूप पडतोय आणि पाऊस असला की असा रेंजचा की नाही प्रॉब्लेम होतो. म्हणजे अगदी 9:30पर्यंत मी प्रयत्न केला, पण शेवटी नाहीच झालं ते. आणि मग शेवटी नाईलाजाने मग मी पोस्ट केली की आज व्हिडिओ येऊ शकत नाही. तर असे सगळे प्रयत्नसुद्धा मी करते, अगदी शेवटपर्यंत माझे प्रयत्न चालू असतात, पण अगदीच नाईलाज झाला मग नाही जमतो रेंजमुळे. तर तोच व्हिडिओ आता आज तुमच्यापर्यंत येतोय, म्हणजे कालचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आज येतोय. तर इथे आता बघा कपडे वगैरे मी धुवायला घेतले. आज बाहेरचं काम काही झालंच नाही, कारण पाऊस खूप पडत होता. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं घरातलं काम आज करून घ्यायचं. आणि तुम्हाला साफसफाईचं म्हणाले ना ते पण करायचं होतं. आता सकाळच्या वेळेस जमलंच नाही, कारण घरातली इतकी आज कामं होती. पाणी म्हणजे ज्या दिवशी पाणी भरायचं असतं ना आमच्याकडे, त्या दिवशी आमची खूप अशी धावपळ असते. म्हणजे पाणी यायच्या आधी घरातली सगळी कामं ना आटपावी लागतात, म्हणजे लवकरात लवकर की नाही करावी लागतात. त्याच्यामुळे जरा पण इकडे तिकडे करून चालत नाही. तर सगळ्यात आधी इथे कपडे वगैरे ना मी धुवून घेतले, ते टाकले मी स्पिन करायला. म्हणजे कपडे धुवून झाले का बघा बहुतेक पाणी कसं खाली होतं ना आपलं. त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांना कुणालच्या बाबाने की नाही जेवायला दिलं. आणि आता भरपूर पाऊस पडत होता म्हणून त्या दोघांना पण सोडलेलंच नव्हतं. आता शेरूला सोडलं होतं बाहेर सुसू करायला वगैरे, कारण त्यांना बघा आता दिवसभर तर आपण बांधून ठेवू शकत नाही ना, त्याच्यामुळे पाऊस जरी पडत असला तरी अधनंमधनं 1-2 फेऱ्या त्यांच्या असतात बाहेर, म्हणजे त्यांना जे काही करायचं असेल ते करून मग ते पुन्हा मग घरामध्ये येतात. तर त्याचं टर्न झालं ना की नंतरला थोड्या वेळाने मग वाघ्याला सोडणार होती. इथे शेरू की नाही म्हणजे पावसात त्याला भिजायला आवडत नाही, तो जातच नव्हता बाहेर, तरी पण त्याला मी घेऊन गेले आणि मग तो म्हणजे गेला मागच्या दारातनं आणि येते वेळी आला पुढच्या दारातनं, म्हणजे भिजूनच आला तो. तर इथे थोडीशी वाघ्याची लाडीगुडी करून घेतली, तेवढ्यात शेरू आला, त्याला पण पुसून वगैरे घेतलं आणि मग माझं जे बाकीचं घरातलं काम होतं ना ते उरकून घेतलेलं आहे मी. तर ही बघा आमच्याकडे साफसफाईला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जाळे दाखवते.
हे बघा वरती तुम्हाला जाळे दिसत आहेत. हे बघा इथे आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही माहीत नाही, पण बघा बघा, हे बघा, हे बघा, हे असे जाळे की नाही आमच्याकडे आता लागलेले आहेत सध्या. तुम्हाला दुसरं आमचा माणूस दाखवते. हे बघा. बापरे, माझ्या तोंडात गेलं माझ्या.
हा, बरा झाला, बरा झाला.
हा बघा कोळी, हा बघा, हा बघा, हा बघा, कोळीच आहे ना. हा बघा लटकतो, हा बघा. हे असे ना बारीक बारीक वेगवेगळ्या जातीचे कोळी ह्या आमच्या घरामध्ये आहेत. ते बघा असं वरती कसे जाळे.
ते माझ्या सासरवाडीतून आलेले आहे.
हां, माहिती आहे मला, माझ्या सासरवाडीतनं आलेले आहेत ते.
सासरवाडीची गिफ्ट आहे माझ्या.
हां, फायनली बाबा जाळे पडायला सुरुवात झालेली आहे. भरपूर घरामध्ये जाळे लागले. तुम्हाला दाखवते अजून. हे बघा ह्या साईडला बघा.
काय 2 महिन्यांनी होतात झाले, काय करायचं?
नाही नाही, आता हे पाऊस आहे ना त्याच्यामुळे. हे बघा इथे पण बघा कोपऱ्यामध्ये.
हा, तसा पाऊस गेल्यावर नाही होणार आहे.
नाही नाही, पण एवढं नाही, पावसामध्ये जास्त असतं, मला माहिती आहे ना. <laughs> तोंडामध्ये माझ्या जाळा पडला मग अशी बोलवत होती तेव्हा. आता टायमिंग तुम्हाला सांगते, संध्याकाळची वेळ झालेली आहे. म्हणजे सकाळी करायचं होतं, पण सकाळी घरातलं काम की नाही थोडंसं आज जास्त होतं, त्याच्यामुळे कुणालच्या वाला म्हटलं की नको सकाळी, आपण संध्याकाळच्या वेळेस करूया. आता मी एडिटिंग करायला गाडीमध्ये गेले होते, तर आता येऊन बघितलं तर ह्या दोघांनी की नाही सुरुवात केलेली आहे. तर आता पटपट आता करून घेते. म्हणजे जाळे पाडून झाले का मग हॉल वगैरे क्लीन करायचं. किचन आज नाही करणार आहे मी. आणि मग ही पुढची पडवी आणि मागची पडवी आहे ना ती करायची. म्हणजे मग सकाळी मला वाटतं तुम्हाला म्हणाली मी की खूप असं घाण वगैरे झाले म्हणून. काय झालं माहिती आहे का, आता हे बघा हे बांधकाम आता चालू झालं ना की नंतरला त्याची भरणी वगैरे करायला लागते बांधकाम चालू झाल्यानंतर. आणि त्यात नंतरला आम्हाला पण मदत करावी लागणार आहे आणि नंतर मग वेळ अजिबात आम्हाला मिळणार नाही आहे. आता बघा गणपती पण जवळ येत आहेत, त्याच्यामुळे साफसफाई तर करायचीच आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता कुणाला सुट्टी आहे तर 2-3 दिवसामध्ये हे सगळं आपलं ना होऊन जाईल. नंतर नंतर अजिबात वेळ नाही, म्हणजे 20 तारखेच्या नंतर वेळ आहेच नाही आमच्याकडे, असं सगळं आहे. त्याच्यामुळे आता हे सगळं इमर्जन्सीमध्ये सगळं घेतलेलं आहे. म्हणजे एकदा साफसफाई झाली ना की मग आपल्याला पण चिंता नाही आहे, बाकीची कामं मग कशी आपली होऊन जातील. आणि हे दोघं जर असतील ना हाताला कसे पटकन पण होतं, जाळे वगैरे पाडायला बघा मला काही ते जमणार नाही. पुरुष मंडळी चांगल्या प्रकारे ते करू शकतात, वर चढायचं वगैरे असतं. आणि घर कसं हे आपलं थोडंसं उंचच आहे घर, त्याच्यामुळे माझा काय हात पोचत नाही असं आहे. पण ते किचन काय आज मी करणार नाही आहे, किचन उद्या परवा 2 दिवसामध्ये करून घेईन. बाकी हॉल पडव्या पटकन करून घेऊया आपण. चला. आणि हा पाऊस बघा, पावसाची एवढी झड ना बाप रे, सगळी पडवी ना आपली इथे ओली झालेली, ते आत्ता जरा सुकलंय ते. काय चला हां
तिथं झाडू मारून घे आणि परत इथे ठेवून दे सगळी.
हां चालेल चालेल, हां
आणि मग परत मग तिकडं झाडून घेणार, तिकडे इकडे कचरा येत नाही, तो कचरा या साईडला उडणार नाही.
हां चालेल चालेल हां. चला आता जराशे ना मदत करते. जाळे वगैरे तर ही लोकं पाडतील, बाकीचं वगैरे भरपूर आहेत ना जाळा लागलेला, खूप आहे बापरे.
आणि पत्रे ओले आहेत का झालेले?
आहेत साधारण सगळं बोलतो.
पत्र्यांना ओल पण मारते ना पावसामध्ये. पण ह्यावर्षी आपल्या पत्र्यांनी एवढे काय ओल नाही सोडलेली.
पाऊस कसा येऊन जाऊन येऊन जाऊन ना, आणि हे आहे ना, आता मला इकडे जायचं कसं येते इथे उभी राहते पाय पडतो ये ना.
नको नको, शिडी घ्यायची ना
अबे सेक्सी आहे का मी?
सावकाश.
थांब
हळूहळू हळू बघा ते बघा.
सुनील पवार आहे मी काय
हां चला, जाळे पाडून झाले का मी मोकळी व्हा, मला मग चिंता नाही, माझं काम सगळं होऊन झाले ते.
अजून.
गावच्या ठिकाणी जेव्हा आपण बघा साफसफाई करतो ना, म्हणजे तुम्ही सकाळी साफसफाई केलात आणि संध्याकाळी थोड्या वेळाने तुम्ही बघायला गेलात ना, तिथे पुन्हा की नाही जाळे लागलेले असतात. म्हणजे पाखरं वगैरे असतात ना, परत काय त्याला म्हणतात, कोळी वगैरे, ते पुन्हा तिकडे येतातच. कारण बघा हे आता हे गाव आहे आणि गावच्या ठिकाणी अशी पाखरं, किडे, मुंग्या वगैरे भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळे असं सगळं होतं. आता ह्यावेळेस काय झालं की मी स्प्रे नाही आणलेलं आहे, नाहीतर मी ना स्प्रे वगैरे मारतो, म्हणजे ज्यावेळेस साफसफाई करतो ना, जाळे वगैरे पाडून झाल्यानंतर स्प्रेचा वापर करते. पण ह्यावेळेस ना मी डीमार्टमध्ये गेले होते ना मागे, तर मी काय आणलेलंच नाही, म्हणजे विसरून गेले, माझ्या डोक्यातनं निघून गेलं. नाही तर मागच्या वेळेस मी 2-3 वेळा ना साफसफाई झाल्यानंतर स्प्रे मारला होता, त्याच्यामुळे किडे मुंग्यांचं प्रमाण की नाही थोडंसं कमी झालं होतं. पण पुढच्या वेळेस ज्यावेळेस मी जाईन ना डीमार्टला, तर नक्की मी स्प्रे तो आणणार आहे. तर ह्या दोघांचं चाललं होतं जाळे वगैरे पाडायचं, कुणालचं हॉलमध्ये आणि कुणालचे बाबा वर चढले होते. आणि मग मी सगळं किचन वगैरे आहे ना, म्हणजे अर्धं अर्धं करायला घेतलं. अर्धा भाग झाडून झाला किचनचा आणि मग ह्या साईडचं म्हणजे किचनचा ओटा आहे ना, तिकडचं सगळं सामान उचलून मी समोरच्या बाजूला ठेवलं. म्हणजे सगळ्यात आधी तिकडचं झाडून घेतलं, तिकडचा सगळा कचरा वगैरे आहे ना तो भरून घेतला आणि मग हा किचनचा ओटा आहे ना रिकामी करून मग इकडचा भाग आहे ना तो झाडायला की नाही सुरुवात केली. आता अर्धं सामान बाहेर ठेवलं होतं, पण सगळंच सामान काय बाहेर ठेवू शकत नव्हतो, कारण बाहेर पाऊस की नाही चालू होता आणि पावसाची झड आली का सगळं म्हटलं सामान भिजणार आणि आपलं काम की नाही डबल होऊन जाणार. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं सामान बाहेर ठेवलं आणि लगेच मग ते घरात घ्यायला पण सुरुवात केली होती. म्हणजे जसं साफ होईल ना त्या पद्धतीने सगळं सामानसुद्धा पटापटीने आवरायला सुरुवात केली. आता हे जे कपडे आहेत ना दुपारी मी धुवून घेतले, पण स्पिन करून ठेवले नव्हते आणि सुकवले पण नव्हते, कारण घरामध्ये बघा आता जाळे वगैरे काढायचे होते, पुन्हा ते कपडे म्हटलं घाण होतील, त्याच्यामुळे तसेच ठेवले होते. स्पिन करून घेतले मी आता. आणि आता बघा म्हणजे जाळे वगैरे पाडून झाल्यानंतर आता पुढच्या पडवीमध्ये सुकवायला की नाही सुरुवात केलेली आहे. आतमध्ये कुणालचं काम चालू होतं. कुणालचा मला खूप असा हातभार लागतो, म्हणजे इतकं तो मदत मला करतो ना, असं साफसफाई वगैरे असेल ना अजिबात तो मला असा त्रास होऊन देत नाही, त्याच्यामुळेच मला सोपं जातं सगळं.
हा निघालो पाया टाकताय ना.
धूर किती आला बघ घरामध्ये, बापरे. आग पेटले का बघ कुणाल?
थोडं शेवटची लादी पुसली का काम पूर्ण झालं ना. हे सामान घरात गेलं असतं ना तर बरं झालं असतं. तर झालंय बघा, सगळं झालंय, हॉल वगैरे सगळं झालंय क्लीन करून. आणि किचन काय आज नाही करायचं आहे ना. आणि ही पुढची पडवी करून घेतली, मागची पडवी अजून बाकी आहे, म्हणजे अर्धी केली आणि अर्धी बाकी आहे. आता शेवटचं इथे लादी पुसायचे.
बंद करा.
ते सामान थोडंसं पडले ना इथे पडवीमध्ये, त्याच्यामुळे आता उचलायचं काम चाललं आहे. कुणाल आणि कुणालचे बाबा दोघं जण उचलत आहेत. ते झालं का मग मी ते पटकन पुसून काढणार, की मग झाली मग आजची साफसफाई बस झाली इतकीच. आता बाकी राहिलेली आहे ती 1-2 दिवसामध्ये पूर्ण करून घेणार मग. आता हे झालं का त्याच्यानंतर मग जेवण करायचं आहे. दुपारचं थोडंसं जेवण आहे, आता अंदाज घेऊन आता रात्रीचं जेवण आपल्याला करायचं आहे.
याला काय कपडा असाच मारला पण सुका कपडा नाही, हा पण ओलाच आहे.
तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते.
याला इथे चिपकतं रे
कसं वाटलं जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
झाडला की पटपट पटपट बांधेल.
पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
दुसरा कपडा कुठे आहे?